नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विसापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, मागच्याच मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि कारोंडा एक्सप्रेस चिक्याने एक नंबर केला होता. दुखापतीतून येऊन पहिल्याच मैदानामध्ये पहिला नंबर करून विक्रम केला आहे bakasurने. तर मित्रांनो, bakasurचं पुढचं नियोजन कसं आहे? आजच्या विसापूर मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur येणार आहे की नाही? तर मित्रांनो, आज मला वाटतं bakasur कोणत्याच मैदानात दिसणार नाही, कारण bakasur कोणत्याही मैदानात सकाळीच दाखल होतो. अं, परंतु आज मित्रांनो bakasur कोणत्याच मैदानात आपल्याला दिसला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आज bakasur आरामावरती असेल. अं, बघूया आता पुढचं नियोजन नक्की कसं आहे. काहीच अपडेट नाही, अपडेट आली तर नक्की सांगेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विसापूर मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.